नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, बाहेर असं मस्त असं वातावरण झालेलं आहे. अशा वातावरणात गरमागरम काहीतरी खाण्याची इच्छा होते, तर आपण असाच एक पदार्थ बघणार आहोत, कढी. कढी घरच्या घरी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, अशा पद्धतीनं नक्की कढी करून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे दही लावलं होतं, घरचंच दही आहे आणि ते आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. साधारणपणे एक 2-3 चमचे मी दही काढून घेतलेलं आहे. तुमच्या घरात जशी क्वांटिटी हवी आहे कढीची त्या पद्धतीनं तुम्ही दही घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये मी 2 चमचे डाळीचं पीठ घातलेलं आहे. डाळीचं पीठसुद्धा मी घरचंच दळलेलं घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये पाणी घालायचं आहे किंवा तुम्ही जर ताक बनवून त्यामध्ये डाळीचं पीठ घातलात तरी चालेल. मी अशा पद्धतीनं बनवते. आता रवी घुसळून घेऊयात आणि डाळीचं पीठ चांगलं मिक्स करून घेऊयात. गाठी नाही राहिल्या पाहिजेत, अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे साईडला ठेवून देऊयात. आता मी इथे फोडणीची तयारी करून घेते आहे. तर कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, त्यानंतर 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. आता कढीपत्त्याची पानं काढून घेतली, मिरच्या चिरून घेऊयात, कोथिंबीर चिरून घेऊयात आणि आलंसुद्धा खिसून घेऊयात. तर अशा पद्धतीनं मी कढी बनवत आहे. ही फोडणीची तयारी मी करून घेतलेली आहे. आता आपण गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे, त्यामध्ये 1-2 चमचे तूप घालायचं आहे. तूपसुद्धा माझं घरचंच आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता, त्यानंतर मिरची. मिरची तुमच्या आवडीनुसार घ्या, जेवढी तिखट पाहिजे त्या पद्धतीनं तुम्ही घालू शकता. त्यानंतर जे आलं होतं ते आलं ते जे चिरलेलं होतं ते घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे ताक, पाणी आणि बेसन म्हणजे डाळीचं पीठ ह्यांचं जे मिश्रण बनवलेलं होतं ते त्यामध्ये घालून घेऊयात. अशा पद्धतीनं कढी झालेली आहे. आता ह्याला उकळी येऊन द्यायची आहे आणि मग ही तयार झालेली आहे कढी. त्याबरोबरच आपण त्याच्यामध्ये 1 चमचाभर मीठ घालणार आहोत, थोडीशी साखर घालायची आहे आणि वरून अशी कोथिंबीर घालायची आहे, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आता त्याला उकळी आलेली आहे कढीला. आता मी गॅस बारीक करते, साधारणपणे 1 मिनिट परत उकळू देते आणि गॅस बंद करून टाकते. अशा पद्धतीनं तयार झालेली आहे कढी. खूप सोपी पद्धत आहे.
मी अशा पद्धतीनं बनवते म्हणून मला वाटलं की तुम्हाला सर्वांना दाखवावं म्हणून मी ही रेसिपी दाखवलेली आहे. तर अशा कढीसोबत मस्त असं गरमागरम तूप मीठ भात खाण्यात किती मजा असते. त्याचबरोबर आपण पापड, लोणचं खूप छान वाटतं. आता मी हे एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. त्यानंतर त्यामध्ये सर्विंगसाठी मस्त असं कोथिंबीर वरून घातलेली आहे आणि अशा पद्धतीनं कढी तयार आहे. संध्याकाळच्या जेवणात म्हणजेच रात्रीच्या जेवणात मी ही कढी बनवलेली होती. मस्त असा भात, पापड, लोणचं, मीठ आणि तूप आणि कढी. वाव, काय सुंदर बेत आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.